नमस्कार, SY न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजची राजकीय बातमी. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दलित महासंघाकडून उमदी जिल्हा परिषद गट लढवणार असल्याचे माहिती दलित महासंघाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष संजय केंगार यांनी दिलेली आहे. उमदी जिल्हा परिषद गटात त्यांना मानणारा वर्ग मोठा आहे. ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर, संजय अण्णा तेली, वहाबाई मुल्ला, रमेश हळके, सुरेश कुळोळी, निवृत्ती शिंदे सरकार असे सर्वच पक्षाचे छोटे व मोठे सर्व नेत्यांसोबत त्यांची चांगली ओळख तर आहेच, त्याचबरोबर कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील, त्याचबरोबर माजी आमदार विक्रमदादा सावंत, विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याशी चांगला त्यांचा संपर्क आहे. पूर्व भागाचे दलितांचे नेते म्हणून त्यांच्याकडे ओळखले जाते. आता कोणत्या पक्षातून ते निवडणूक लढवणार याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे. SY न्यूजसाठी येलगोंडा कवडे, SY न्यूजचे सहसंपादक, उमदी.